सततच्या पावसामुळे बेळगाव तालुक्यातील सावंतवाडी रस्ता पूर्णपणे खराब झाला असून तो त्वरित दुरुस्त करावा अशी मागणी करत गुरुवारी येथील नागरिकांनी आंदोलन करून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केले. सावंतवाडी आणि सुळगा हे दोन्ही रस्ते अत्यंत खराब अवस्थेत आहेत. या रस्त्यावरून नागरिकांना प्रवास करणे कठीण झाले आहे. त्यामुळे जिल्हा प्रशासनाने संबंधित विभागाला त्वरित सूचना देऊन रस्त्याची दुरुस्तीचे काम सुरू करावे अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे.
बेळगाव वेंगुर्ला रोडच्या रोडवरील जी गावं आहेत, हिंडलगा, सुळगा, कल्लेहोळ क्रॉस, कल्लेहोळ, बाची, तुरमुरी आणि आतिवाड, बेकिनकरे, उचगाव, बसुर्ते आदी गावचे नागरिक आम्ही बेळगाव वेंगुर्ला रोडवरून कायम आम्ही बेळगावला येण्यासाठी दैनंदिन व्यवहारासाठी येत जात असतो. आणि अशा परिस्थितीमध्ये सदर हा बेळगाव सावंतवाडी म्हणजे बेळगाव वेंगुर्ला रोड पुरा खराब झालेला आहे. मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत आणि त्याच्यामुळं या खड्डे चुकवण्याच्या नादात सगळे ऍक्सिडेंट, छोटे मोठे ऍक्सिडेंट होऊन काही लोकांचे प्राण जात आहेत, काही लोक जायबंद होत आहेत, काही लोकांचे हातपाय तुटत आहेत. त्यासाठी आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना भेटलेलो आहे आज आणि त्यांना निवेदन सादर करून हा तात्पुरता सध्या तरी ते खड्डे मुजवा आणि नव्यानं हा रोड बांधा असे मी आज विनंती केलेली आहे. आणि याला आमचा अर्ज माननीय जिल्हाधिकारी साहेब रोशन साहेबांनी यांनी स्वीकारला आणि तातडीचे आदेश त्यांनी आज दिलेले आहेत संबंधित खात्याला.
यावेळी द्यामनगोड पाटील, अण्णासाहेब कोपर्डे, SB Desai यांच्यासह इतर नागरिकही उपस्थित होते. Sankalp Shinde, KMM Marathi, Belgaum.